विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी एक बातमी, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि नक्कीच ही जाहिरात शिक्षक भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कशा संदर्भात जाहिरात आहे तर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प छत्रपती sambhajinagar या अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे की ज्यामध्ये प्राथमिक असेल, माध्यमिक असेल या विभागाशी त्यामध्ये प्रा प्राथमिक मधील निम्न असू द्यात, उच्च असू द्यात किंवा माध्यमिक मधल्या पदवीधर असू द्यात, उच्च माध्यमिक असू द्यात, संपूर्ण या विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. तत्पूर्वी जे विद्यार्थी पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत आहेत, या चॅनलवरती लाईव्ह आलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढे अशाच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतील. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून एक उपयुक्त आणि फायदेशीर अशी बातमी. लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे नुकतीच आपल्या तेवीस नोव्हेंबर पासून नुकतीच जी होणारी टीईटी एक्झाम याच्याच परिपूर्ण तयारीसाठी इन्फिनिटी अकॅडमीने घेऊन आली अत्यंत दर्जेदार अशी बॅच, गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅच. यामध्ये परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल पेपर एक आणि पेपर दोन ची, ज्यामध्ये मार्गदर्शन करणारी पूर्णतः टीईटी पात्र असणारे शिक्षक वर्ग, अनेक वर्षाचा अनुभव आणि त्यांच्या थ्रू अनेक विद्यार्थ्यांना शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण होण्यापर्यंत प्रवास सुकर झालेला आहे. आणि अगदी अशीच ही बॅच संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये ही बॅच आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करायची. पहा, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे कशा संदर्भात आहे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प छत्रपती sambhajinagar याची असणार ही जाहिरात. यामध्ये पद कोणकोणती आहेत, उच्च उच्च माध्यमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, पदवीधर प्राथमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक, इंग्रजी माध्यम, प्राथमिक शिक्षक, मराठी माध्यम. आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चार ते पाच दिवसाचा अवधी आहे तुमच्याकडे, तुम्ही अर्ज प्रक्रियेला सुरुवात करू शकता. यामध्ये कोणकोणती पदं आहेत ते अगोदरच सांगितलेलं आहे. Higher secondary teacher, secondary teachers, graduate primary teachers, primary teacher English medium and primary teacher Marathi medium. साधारणतः ही वेबसाईट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईट थ्रू अर्ज करता येईल किंवा संपूर्ण डिटेल जाणून घेता येतील ऑनलाईन पद्धतीने. आणि महाराष्ट्रभर असणारे जॉबचं लोकेशन एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही त्याची लास्ट डेट असणार आहे.
त्यामध्ये आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन बघूया, शैक्षणिक पात्रता काय असणं गरजेचं आहे, ज्यामध्ये हायर सेकंडरी टीचर यासाठी M A M S C specialized subject यामध्ये maths, physics, chemistry, biology plus B Ed compulsory आवश्यक आहे. सेकंडरी टीचरसाठी B A oblique B S C specialized subject English, maths, physics, chemistry, biology यामध्ये बी एड कंपल्सरी आणि सगळ्यात महत्त्वाचं टी ई टी दोन पासआउट असणं गरजेचं आहे कंपल्सरी. ग्रॅज्युएट प्रायमरी टीचरसाठी B A H S C D Ed compulsory आणि टी ई टी एक कंपल्सरी तुम्हाला आवश्यक आहे. पुढे प्रायमरी टीचर इंग्लिश मीडियमसाठी H S C D Ed plus T E T one oblique C T E T compulsory तुम्हाला आवश्यक आहे इंग्लिश मीडियममध्ये. आणि प्रायमरी टीचर मराठी मीडियमसाठी H S C D Ed T E T one oblique C T E T सुद्धा आवश्यक असेल आणि तेही मराठी माध्यम. म्हणजे कंपल्सरी काय असणं अपेक्षित आहे, क्वालिफिकेशन सर्वांना माहीत आहे. आपण त्या पदावरती जाण्यासाठी आपल्याला कोणती अर्हता आवश्यक आहे या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. प्रत्यक्षात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे लोकमत वृत्तपत्रामध्ये, यामध्ये ही साधारणतः ऑक्टोबर सव्वीसची ही असणारी जाहिरात, यामध्ये ज्या मी अगोदर सांगितलेल्या बाबी आहेत अगदी त्याच आहेत. प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प छत्रपती sambhajinagar या का-, कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात असलेल्या, ज्यामध्ये जिल्हा लातूर असेल, बीड असेल, छत्रपती sambhajinagar, जिल्हा जालना यामधील नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की माननीय आयुक्त आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक या कार्यालयाचा कार्यारंभ आदेश, ज्यामध्ये तो जा, जा क्रमांक दिलेला आहे, अनन्य शास-, शासकीय आश्रमशाळेमधील शिक्षकांची रिक्त पदे तात्पुरत्या स्वरूपात भरण्याची छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था महाराष्ट्र विकास ग्रुप यांच्या आदेश देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प छत्रपती sambhajinagar एकूण आठ शासकीय आश्रमशाळा यामध्ये येत असून सदर आश्रमशाळेमध्ये प्राथमिक शिक्षक, पदवीधर प्राथमिक शिक्षक, सॉरी माध्यमिक शिक्षक यांच्या रिक्त पदांच्या कंत्राटी पद कंत्राटी पदांद्वारे पात्र उमेदवारांना अर्ज करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आणि मगाशी सांगितल्या पद्धतीने अगदीच ते असणाऱ्या पोस्ट आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन अनेक विद्यार्थ्यांना या थ्रू अर्ज प्रक्रिया करता येणार आहे. तरी इच्छुक पात्र उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवरती साधारणतः वीस दहा दोन हजार पंचवीस ते एकतीस दहा दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान अर्ज करायला सांगितला आहे. यामध्ये दोन तुम्हाला वेब अर्ज करण्याच्या वेबसाईट दिलेल्या आहेत. एक अपर आयुक्त नाशिक व ठाणे यामध्ये तुम्हाला ही वेबसाईट दिसते आणि अपर आयुक्त अमरावती आणि नागपूर ही वेबसाईट दिसते.
स्वाक्षरी प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, छत्रपती sambhajinagar. बघा, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला त्यामध्ये दिलेले आहेत. जाहिरात कशा संदर्भात आहे, पदं कोणकोणती आहेत, त्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता असेल, अर्ज प्रक्रिया कधीपर्यंत करायची आहे, त्या सगळ्या डिटेल्स आणि प्रत्यक्षात वृत्तपत्रामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे अगदी त्या थ्रू तुम्हाला सगळ्या डिटेल्स दिले गेलेले आहेत. अगदी त्या वेबसाईटवरती जाऊन सगळ्या डिटेल्स जाणून घ्यायचे आहेत. आणि जे विद्यार्थी ही क्वालिफिकेशन कंप्लीट असेल तर त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आणि एक आवश्यक अशी बातमी आहे. जे जे विद्यार्थी ही क्वालिफिकेशन धारण असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त शेअर करणं गरजेचं आहे, ज्यामुळे त्या विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया द्या. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण अपडेट असतील, जाहिराती असतील किंवा माहिती संदर्भात हा चॅनल खूप उपयुक्त ठरणार आहे. सबस्क्राईब जरूर करायचंय, लाईक करायचंय, शेअर करायचं. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट असेल, जाहिरात असेल त्या माध्यमातून. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.